तूपाचा आणि दुधाचा एकही थेंब न वापरता बनवला जाणारा हा गाजरचा हलवा आणि सर्वात भारी म्हणजे हा गाजरचा हलवा तयार करताना अजिबात पाणी सुटत नाही आणि अवघ्या सहा ते सात मिनिटात हा तयारसुद्धा होतो. तर वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. तर मी इकडे अर्धा किलोच्या प्रमाणात गाजर घेतलेले आहेत. तर त्याचा आपण वरचा साल काढून घेऊया. एक एक करून आपण बाकीचे सुद्धा साल काढून घेऊया. सोललेले गाजर आपण खिसणीने खिसून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे गाजर खिसून घ्यायचं आहे. गाजर खिसताना तुम्ही मीडियम साईजच्या खिसणीचाच वापर करा, त्यामुळे गाजर हलवा मस्त असा दाणेदार तयार होतो. इकडे आपले सर्व गाजर खिसून झालेले आहेत आणि एकीकडे कढईसुद्धा गरम झालेली आहे. यामध्ये आपल्याला तूप घालायचं नाही आहे. आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण हे गाजराचं खीस घालूया. आणि जेव्हा तुम्ही गाजराचं खीस घालाल तर गॅस पूर्णपणे मंद ठेवा. सर्व गाजरचा खीस आपण कढईमध्ये घातलेला आहे. आता आपण तो पळीच्या मदतीने छानपैकी मिक्स करून घेऊया. एकदा हे सर्व बाजूने वरखाली करून झालं की आपण दोन मिनिटे याला वाफेवर शिजवून देऊया. आता आपण यावर झाकण देऊया आणि दोन मिनिटे वाफ काढून घेऊया. आपली इकडे दोन मिनिटेसुद्धा झालेली आहेत. तुम्ही इकडे बघू शकता या गाजरचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि हा गाजराचा खीस पन्नास टक्के शिजलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा ह्याला दोन मिनिटे वाफेवर शिजवून देऊया. त्यासाठी पुन्हा आपण यावर झाकण देऊन दोन मिनिटे वाफ काढून घेऊया. आपली इकडे दोन मिनिटेसुद्धा झालेले आहेत आणि हा गाजराचा खीस परफेक्ट असा शिजलेला आहे. तुम्ही या पळीच्या मदतीने स्मॅश करून सुद्धा बघू शकता, लगेचच हा स्मॅश होतो. इकडे मी तुम्हाला हाताने सुद्धा स्मॅश करून दाखवते. एवढा हा सॉफ्ट तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये शंभर ग्रॅम मावा घालूया. हा मावा आपण सगळीकडे छानपैकी मिक्स करून घेऊया. जोपर्यंत ह्या माव्याच्या गुठल्या सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. हा मावा देखील छानपैकी सगळीकडे मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याला दोन मिनिटे वाफ काढून घेऊया. आपली इकडे दोन मिनिटेसुद्धा झालेले आहेत आणि हा मावासुद्धा परफेक्ट असा शिजला गेला आहे. आता आपण यामध्ये शंभर ग्रॅम साखर घालूया. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत पळीच्या मदतीने आपण हिला हलवत ठेवूया आणि साखर विरघळताना आपण गॅस मीडियमच ठेवूया. तुम्ही इकडे बघू शकता साखर छानपैकी विरघळली गेली आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. बारीक चिरून घेतलेले बदाम, काजू आणि पिस्ता आपण या हलव्यामध्ये घालूया. पुन्हा एकदा आपण ह्याला मिक्स करून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता या गाजर हलव्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं, जर तुम्ही अशा पद्धतीने गाजर हलवा बनवाल तर पाणीसुद्धा सुटत नाही आणि झटपट तयार देखील होतं. इकडे आपले ड्रायफ्रूट्ससुद्धा छानपैकी शिजले गेलेले आहेत आणि आपला गाजरचा हलवासुद्धा तयार झालेला आहे. आता आपण इकडे गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालूया आणि ह्याला छानपैकी परतवून घेऊया. वेलची पूड घातल्याने काय मस्त असा सुगंध पसरलेला आहे या गाजर हलव्याचा. आणि त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स मावा घातलाय, त्यामुळे हा गाजर हलवा एकदम हलवाईसारखा लागतो. एकदा हा गाजर हलवा तयार झाला की त्यावरून तुम्ही तुपाची धार सोडू शकता. जर तुम्ही अशा ट्रिकने गाजराचा हलवा तयार केला तर गाजर कितीही किलोचे असू दे, तुमचा गाजरचा हलवा हा झटपट तयार होणार. इकडे फक्त एकच लक्ष द्या, गाजर शिजवताना तुपाची फोडणी देऊ नका, त्याला डायरेक्ट शिजवायला सुरुवात करा, कारण गाजरमध्ये पाणी असतं आणि ते पाणी पूर्णपणे आटलं ना की गाजर पटकन शिजतात आणि तुम्ही तुपाची फोडणी दिलीत तर ते गाजरातलं पाणी वर येतं. तुम्हाला जर साजूक तूप घालायचं असेल तर सर्वात शेवटी घाला. असा हा झटपट तयार होणारा गाजरचा हलवा आवडला की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.